हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर मी झालेले आहे रेडी आणि कशी दिसते नक्की सांगा. आज घातलेला आहे जीन्स आणि टॉप, खूप दिवसानंतर कसं वाटतोय सांगा बरं का. तर आता मी जाणार आहे बाहेर, तर त्याच्यामुळं हे जीन्स टॉप घातलेला आहे मी आणि म्हटलं कसं दिसा दिसतंय बघावं जरा. तर कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून मला. तर आता मी चाललेली आहे, एकटीच चाललेली आहे आणि मिस्टर माझे ते गेलेले आहेत अगोदरच, भाऊजीन ते फिरायला गेलेले आहेत, गणपती वगैरे बघायला त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत वेदांतला घेऊन, मुलांना सुट्टी असल्यामुळे. आता फक्त मी एकटीच चाललेली आहे कारण मला जायचं आहे शूटसाठी बाहेर. तर खूप दिवसानंतर मी बाहेर पडलेली आहे.
इकडे जावं लागेल, रिक्षा नाही इथं थांबलेली.
तर मी रिक्षा बघत होते, तर दुपारच्या काय रिक्षा वगैरे नसतात, सकाळच्या खूप असतात. तर त्याच्यानंतर मला रिक्षा भेटली कशी बशी. त्यानंतर मी तिथं ट्रेन वगैरे पकडली आणि ट्रेन पकडून आता मला जायचं आहे सीवूडला. सीवूडसाठी ट्रेन पकडलेली आहे, बसले मस्तपैकी आणि व्हिडिओ माझे चालू झालेले आहेत ट्रेनमध्ये. तर खूप दिवसानंतर जरा वेगळं वाटत होतं मला आणि आज हेअरस्टाईल पण थोडीशी वेगळी केलेली आहे. कशी वाटते? साधी सिंपल. आज कॅज्युअल ड्रेस घालायचा होता, कॅज्युअल ड्रेस कोड होता, त्याच्यामुळे हा मी सिलेक्ट केलेला आहे, कारण माझ्याकडं दुसरा कॅज्युअल म्हणजे एकदम असं पेंट कलरमध्ये नव्हता टॉप, त्याच्यामुळे हा आणि जीन्स घालायची होती, त्याच्यामुळं मग आज मी असं घातलेले. त्यानंतर माझं शूट वगैरे मी करून झालं.
त्याची प्राइस कमी झाली ना आता? सत्तावीस.
खाली असं हो. आम्ही आलोय मॉलमध्ये.
माझं शूट झालं आणि त्याच्यानंतर मग मिस्टरां ते त्यांचं झालं होतं बघून गणपती वगैरे, त्याच्यामुळं त्यांनी ते मला जॉईन झाले, सीवूडला आले. तर त्यानंतर आम्ही एकत्रच मॉलमध्ये गेलो फिरायला. फिरायला म्हणजे थोडा वेळ थांबून थांबून कंटाळा आला होता तिथं, त्याच्यामुळं म्हटलं की चला आता वरती जाऊन फिरून यावं, त्याच्यामुळं आम्ही आलेलो आहे फिरायला आणि छानपैकी भारी वाटते खूप दिवसानंतर फिरायला आल्यानंतर मॉलमध्ये.
बापरे, आज मी बाहेर गेले होते, खूप दमले, खूप थकले बाबा. बाहेर गेले होते आणि आता जस्ट आत्ता आले. किती वाजले माहिती आहे का मला? तरी पण यायला सात वाजले आणि आता सव्वा सात साडेसात झाले असतील. आल्याबरोबर पाणी तर येतं, तुम्हाला माहिती आहे, साडे सात वाजता पाणी येतं. आल्याबरोबर लगेच कपडे धुवायला बसले, कारण दिवसभराचे जे हे हे लोक लेट उठतात ना, त्याच्यामुळे दिवसभराचे कपडे वगैरे धुवून टाकले. आणि आता गॅस ला लावलाय मी, गॅस म्हणजे हे लावलंय, एकीकडं भात लावलाय आणि एकीकडं कुकर लावलाय. तर आता कुकरला टाकलेले मुगाचं, मुग असतं ना मुग, अख्खं मूग, तर ते टाकलंय. आणि इकडं भात शिजत आलेला आहे आपला. समीक्षाला भांडे घासायला लावले, म्हणलं बाई तू भांडे घास, मला आज लयच थकल्यासारखं झालंय. तर आपले हे पण शिजून झालेले. तर तिला भांडे घासायला लावले आणि मी कपडे वगैरे धुतले, कारण भाऊजी आलेले तर त्याच्यामुळे त्यांचे पण कपडे वगैरे असतात आणि लेट करतात आंघोळ, लवकर उठतच नाही सकाळी. पाणी गेल्यानंतर मग उठतात आणि मग तिथून पुढं आंघोळ आणि मग कधी धुवायचे कपडे आणि मग ते कपडे आत्ता धुतले. तर मला आज बाहेर जायचं होतं, शूट होतं आज, तर बाहेर गेले. त्यानंतर मग तिकडं शूट केलं, किती वेळ तरी बाबा डबल डबल शूट झालं आणि पाय एवढे दुखायला लागले, काय सांगू तुम्हाला, पाय लय दुखायला लागले माझे आणि दम म्हणजे काय सांगायचं. आणि त्यात मग भाऊजीन ते पण तिकडंच आले होते, हे आणि भाऊजी आले होते तिकडं, वेदांत आला होता. मग येताना त्यांच्याबरोबरच आले. येताना बघितलं तर रिक्षाला बापरे एवढी लाईन, त्या स्टेशनच्या ह्याच्यापासून लाईन जी होती ना ती पार रिक्षा जोपर्यंत चालत होता तिथपर्यंत लाईन. म्हणलं इथं लाईन उभी राहीपर्यंत आपण अर्ध्या रस्त्यात जाऊ तोपर्यंत. आणि मग आलो तिथं त्या शॉपमध्ये जिथं शूटला गेले ते तिथं पण उभा राहिले आणि इथं येऊन पण उभा राहिले, कारण शूट उभं राहूनच होतं त्याच्यामुळं तसं. आणि खूप दमले आणि जेवणाचा टाईम निघून गेला येताना. मग पाणीपुरी खाल्ली आणि मग आता थोडीशी आहे ताकद आली थोडीशी, तर आता ते स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाक केल्यानंतर पटदिशी आता चपात्या तर आहेत, तर पटदिशी भाकरी करणार, जेवून घेणार आणि त्याच्यानंतर मग बाकीचं काय ते. आता कपडे धुतले तर वाळत घातलेत, तोपर्यंत म्हटलं हे शिजन. आता ते शिजत आलेले थोडंच राहिले, तर आता मी जेवल तरी पण आठ वाजतील मला, आठ सव्वा आठ वाजतील आज जेवायला मला. तर एवढं सगळं काम. समीक्षा होती घरी, वेदांत ते गणपती बघायला गेले ते, भाऊजी गणपती बघायला आले होते त्याच्यामुळं मग ते पण होते सोबत. मग आम्ही मॉलमध्ये गेलो, मॉल फिरलो जरा थोडंसं फिरलं, कशाचं ते मॉलमध्येच होते शूटिंग, त्याच्यामुळं मग तिथं थोडंसं वॉशरूमला जाते म्हणून मग गेले जरा फिरून वगैरे आले. त्यानंतर मग परत एकदा शूट असं झालं. तर आता चला म्हटलं तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा वगैरे माराव्यात आणि आज काय काय केलं मी हे सगळं तुम्हाला सांगावं. खूप म्हणजे तुम्हाला सांगू का, जे हाऊसवाईफ असते ना, म्हणजे जे वर्क वर्किंग वुमेन असतात ना, कशा करत असतील रोज डेलीचं ते मला म्हणजे जेव्हा मी जॉबला जात होते तेव्हाच कळलं होतं. पण आता पण म्हणजे सहा सात महिने झाले असेल मी जॉब सोडलाय, तर तेव्हापासून आता परत माझी फर्स्ट हे होतं, फर्स्ट नाही सेकंड थर्ड थर्ड टाईम असेल हे मला बाहेर जायचं परत एकदा, घरचं आवरून सगळं. <laughs> एकदा मी वाशीला पण परत एकदा जॉब जॉईन केलं होतं सानपाड्याला, त्याच्यानंतर दुसरीकडे खारघरला पण केला होता, पण ते दोन चार दिवसाचे होते त्याच्यामुळे एवढं काय नाही. पण आजचा पूर्ण दिवस तिथं तरी बसून होतं, पण आजचा पूर्ण दिवस नुसतं उभं राहून होतं, त्याच्यामुळे लय वैताग आलाय. आणि त्याच्यामुळं आज म्हणलं हे म्हणायचे होय रे आज काय केलं करणार आहे स्वयंपाक, काय करणार आहे जेवायला हे ते. म्हणलं आज सोमवार आहे आणि आज मी काहीही जास्त करणार नाही, फक्त मुगाचं मेदगं करणार आहे आणि चपात्या आहेत, भात करणार आहे. कुठं काय काय करत बसू सांगा बरं तुम्ही. एक तर माणसाचं हाल जे होतात ना खूप डेंजर होतात, बाहेर गेले की लय डेंजर हाल होतात, बरोबर का नाही. तर चला आता आवरते, आवरायचं म्हणजे हेच हे आवरायचं आहे, बाकी काय नाही. समीक्षा आहे बसले, हे येतील आता लोक जेवायला वगैरे. तर आता चला, माझं काल डोकं दुखत होतं, आज तर काय नाही दुखत आहे. तर आवरले ते कसं पटापट करायला लागलं. आज मला बसायला म्हणजे श्वास घ्यायला टाईम नव्हता, त्याच्यामुळं व्हिडिओ नाही पडला माझा आज, आणि हे पण नाही झालं. तर त्याच्यामुळं म्हटलं आता व्हिडिओ एक तारखेपासून रोज डेली व्हिडिओ गेला पाहिजे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ लेट का होईना बघा. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, thank you for watching, bye bye.